नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, Baramati. इयत्ता अकरावी आणि बारावी किंवा आठवी, नववी, दहावी मुलींच्या वसतिगृहात राहणाऱ्या मुलींसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी हा छोटासा व्हिडिओ बनवतोय की आपल्या अकॅडमीमध्ये अकरावीला जवळजवळ दीडशे मुली, बारावीला दीडशे मुली, स्कूलसाठी ती चा चाळीस एक मुली अशा आपल्या अकॅडमीमध्ये राहत असतात, क्रिया हॉस्टेलमध्ये राहत आहेत. बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की पालकांकडून चूक होते असं मी म्हणणार नाही, परंतु रविवारी, शनिवारी, सोमवारी कधीही पालकांनी अचानक अकॅडमीला येणे, विद्यार्थिनींना भेटण्यासाठी आग्रह धरणे, त्यातले त्यात विशेषतः रविवारचा विषय येतो आहे की काही काही पालक घरी येऊन येतात आणि अकॅडमीला मुलीला भेटण्यासाठी परमिशन घेतात आणि मुलींच्या रूममध्ये पालकांनी दोन दोन तीन तीन तास थांबणे किंवा तिथल्या मुलींच्या वेगवेगळ्या चौकशा करणे असे काहीतरी प्रकार, आणि घरी येऊन येताना बरंचसं खाण्यासाठी मटेरियल घेऊन येतात पालक वगैरे. तर हे चुकीचा विषय आहे असं मी म्हणणार नाही, परंतु होतं काय की ती रविवार पूर्णपणे डिस्टर्ब होऊन जातो मुलांच्या, मुलींचा, बाकीच्या मुलींचा हो डिस्टर्ब होऊन जातो. आणि मुलीलाही तुम्ही जर प्रत्येक रविवारी भेटायला आलात, सहज बारामतीला आलो की चला मुलीकडे जाऊ, असं जर तुमची मानसिकता असेल तर त्या मुलीला अभ्यासामध्ये तेवढं लक्ष राहत नाही. कारण साधा रविवारचा फोन झाला तरी त्या मुलींना एक दिवस तरी करमत नाही, किंवा आई वडील भेटून गेले की परत त्यांना एक दिवस परत करमत नाही. आई वडील यायचेत म्हणून त्यांची एक्साइटमेंट एक दिवस असते, म्हणजे आठवड्यातले दोन दिवस त्यांचे असेच आठवणीमध्ये निघून जातात आणि त्या ठिकाणी सिस्टीम मॅनेजमेंटवर लोड येऊन जातो. कारण रविवारी एकच दिवस मुलींना सगळ्या सुट्टी असते, काहींना आराम करायचा असतो, कुणाला कपडे धुवायचे असतात, कुणाला वैयक्तिक कामं करायचे असतात. अशा वेळेस जर एखाद्या रूममधले पालक येऊन तिथं थांबले तर त्या बाकीच्या मुलींना काही कामं करता येत नाहीत. तर एकंदरीत एक माझी नम्र विनंती आहे सर्व पालकांना की एक वीस पंचवीस दिवसानंतर एकदा भेटायला येणे, आलं तरी एक नॉर्मल खायला घेऊन येणे. तुम्ही आठ आठ दहा दहा दिवसाचं पालकांनी जर त्या मुलींना खायला आणून दिलं तर जनरली त्या मुली मेसचं जेवण टाळतात आणि मग ते खराब झालेलं अन्नसुद्धा त्यांना कळत नाही, ते घरून दिलेलंच अन्न खातात. आणि मग मुलींची मानसिकता मेसचं जेवण टाळण्यावर राहते आणि मग हे असं खाण्यावर सवय लागते आणि ते जर नसेल की त्यांना मग ते खात नाहीत प्रॉपर, आणि मग कधी कधी त्यांना भूकमोड कुठंतरी कुरकुरे करून कारण खाणे किंवा काहीतरी असं पद्धतीने खाता येतं. तर सर्व पालकांना विनंती आहे की आपण कमीत कमी वेळा अकॅडमीला येऊन मुलीला भेटावं. त्यातली त्यात जरी आलात तरी तुमच्या मुलीला एकटीला जर तुम्ही घेऊन अकॅडमी परिसरामध्ये बसलात तर तुम्ही वेळ तिथं किती वेळ जरी बसलात तरी तुम्हाला तिथं खाली मेसचं युनिट आहे, पाणी वगैरे सोय असते, बाहेर झाडं आहेत, तिथं बसू शकतात, बोलू शकतात. परंतु सगळ्या पालकांना मी विनंती करेन की हॉस्टेलमध्ये येऊन मुलींच्या रूममध्ये जाऊन पालकांनी बसू नये आणि यापुढे ते बसून दिलं जाणार नाही दिलं जाणार नाही याची काळजी घ्या सगळ्या पालकांनी. सर्व पालकांचं सहकार्य अपेक्षित आहे की ते असं कधी कधी वाटतं की हे हॉटेल झालं आहे का नेमकं हॉस्टेल आहे, असं बऱ्याच वेळा आम्हाला प्रश्न तयार होऊन जातो. तुमची मानसिकता मी समजू शकतो, मुलींना करमत नसतं, आईवडिलांना भेटावं वाटतं, हे सगळं असतं, परंतु त्यातूनही मुलींना थोडंसं जबाबदारपणे वागण्याची सवय स्टार्ट झाली पाहिजे. त्या ज्या भावना तयार होतात त्या त्यांना मारता आल्या पाहिजेत हळूहळू आणि त्यांचं प्रॉपरली अभ्यासामध्ये लक्ष वाढलं पाहिजे, याच्यासाठी ही विनंती आहे. तर यापुढे ज्यांनी शनिवारपर्यंत फोन करून परमिशन घेतली जाईल किंवा आणि येतानाही पालकांना नम्र विनंती आहे की ज्यांना परमिशन दिलेली आहे आपण त्यांनी एक वाजायच्या आत अकॅडमीमध्ये आलं पाहिजे. बऱ्याच वेळा तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार सवडीनुसार येतात, मग तिथं कोणी कामगार नसेल किंवा कोणी ऑफिसला नसेल की चिडचिड होणे असे बरेचसे प्रकार होत असताना मी पाहतोय. तर सर्व विद्यार्थी सर्व मुलींच्या पालकांनी, हॉस्टेलमधल्या सर्व मुलींच्या पालकांनी मिनिमम वेळा भेटायला या, मिनिमम खाद्य घेऊन या, आलं तरी थोड्या वेळ भेटून परत जाणं गरजेचं आहे, अशी एक सगळ्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.